नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
राजेंद्र अण्णा आटपाडी तालुक्याचा देव आहे. राजेंद्र अण्णा अर्ज भरला का निवडून आल्याची वाट राहत नाही. कोण म्हणतं येत नाही, राजेंद्र अण्णा आल्याची वाट राहत नाही. आटपाडी तालुक्याचं रेकॉर्ड आहे, एकदा अर्ज भरत नाही, भरला तर काढत नाही. दुनिया इकडे तिकडे झाली तर राजेंद्र अण्णा विजय होणार आहे. आटपाडी तालुक्याचा आजपर्यंत पाठिंबा आहे ना, अजूनही राहणार आहे अण्णाला पाठिंबा. 80-50 वर्ष ही माणसं सुद्धा राजेंद्र अण्णा मागायते.
देशमुख हे आता अर्ज भरायला गेलेले आहेत शुभ मुहूर्तावरती आणि त्यांच्या पाठीशी तमाम आटपाडी तालुका असून कारण काय झाले, आजच्या इतिहासामध्ये आजपर्यंत 15-16 वेळा वरच्या भागातल्या लोकांनाच पाठिंबा दिलाय आणि नेहमी आटपाडी तालुक्यावर अन्याय सतत होत गेलाय. त्यामुळं ही उमेदवारी आटपाडी तालुक्याच्या अस्मितेची उमेदवारी असून म्हणून जनतेच्या भावनेच्या याच्यानुसार अण्णांनी ही उमेदवारी केलेली आहे.
अण्णांची उमेदवारी हा फक्त आटपाडी तालुक्याचा अस्मितेचा प्रश्न राहिलेला नाही, तर पूर्ण खानापूर मतदारसंघाच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एक सुसंस्कृत, सगळ्यांना रुचणारं, सगळ्यांना भावणारं, सगळ्यांना स्वीकार्य असणारं नेतृत्व अण्णांच्या माध्यमातून मतदारसंघाला मिळतंय आणि खानापूर तालुका मोठ्या भावाच्या ताकदीनं अण्णांच्या पाठीशी निश्चितपणे उभा राहील. आदरणीय शंकर नाना असतील, आदरणीय नंदकुमार पाटील जी असतील, आदरणीय देशमुख साहेब असतील, या सगळ्यांची ताकद अण्णांच्या पाठीशी आहे. त्यामुळे अण्णा निश्चितपणे खानापूर विधानसभेमध्ये विजय खेचून आणतील असा मला विश्वास आहे.
आज माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचा अर्ज भरण्यासाठी जाण्याचा योग आला. खरं तर ज्या अण्णांनी टेंभू योजनेचा पाया रचला आणि ज्या वेळेला ते निवडून आले त्यावेळेला आटपाडीमध्ये त्यांनी कृष्णा खोऱ्याचे रोखे काढले आणि त्या माध्यमातून त्यांनी टेंभू योजना या दुष्काळी भागाला जीवदान देण्यासाठी निर्माण करण्याचं सुरुवात केली आणि अशा या सुसंस्कृत नेत्याचा अर्ज भरण्याचा आमचा सर्वांचा योग आला. त्याच्यामध्ये नंदुकाका असतील, रवी अण्णा असतील आणि सर्व सहकारी असतील, हे खरोखर आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील अण्णांच्या बरोबर आम्ही सर्व राहील. मगाशी एका पत्रकारांनी विचारलं की खानापूर तालुका असेल, विसापूर सर्कल असेल, इथं अण्णांचे कार्यकर्ते कोण आहेत का, तर आम्ही सर्व अण्णांच्या बरोबर आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये अण्णा चांगल्या मतानं निवडून येतील त्यासाठी आम्ही दिवसाची रात्र करू आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अण्णा हे सुसंस्कृत नेतृत्व आहेत. अण्णांनी आजपर्यंत कुणाच्यावरही खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली नाही. अण्णा सर्वसामान्यांच्या काळजामध्ये बसणारे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं अण्णा कुणालाही त्रास न देणारे असल्यामुळे अण्णांच्या बरोबर सर्वसामान्य जनता या तालुक्यातील आणि विसापूर सर्कलमधील देखील निश्चित राहील. त्यामुळे अण्णांचा विजय हा निश्चित होईल.
नमस्कार, मी राजेंद्र आण्णा देशमुख, आटपाडी. दीपावलीच्या सर्व मतदार बंधू भगिनींना शुभेच्छा अंतःकरणापूर्वक. मी विधानसभेसाठी अर्ज आज भरलेला आहे. जनतेच्या आग्रहास्तव मला उमेदवारी ही करावी लागते आणि मी करणार आहे. आणि जे राहिलेले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी माझी उमेदवारी आहे. या मतदारसंघामध्ये आटपाडी, खानापूर आणि विसापूर सर्कल तिन्ही तालुक्याचे प्रश्न मला चांगले 90 सालापासून माहिती आहेत. मी सगळ्या प्रक्रियेमध्ये ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आजपर्यंत काम केलेलं आहे. त्यामुळं मला प्रत्येक गावचे प्रश्न चांगले माहिती आहेत. जटिल प्रश्न सोडवण्यामध्ये 95 मध्ये मी प्रयत्न केलेला आहे आणि इथूनही पुढे राहिलेले प्रश्न ते सगळे सोडवण्याच्या दृष्टीनं माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न असणार आहे आणि त्या दृष्टीनं माझी ही उमेदवारी आहे.
कुठले प्रश्न आहेत राहिलेले? कुठले प्रश्न?
शेतीचे प्रश्न आहेत, कामगारांच्या मुलांच्या नोकरीचा प्रश्न आहे, उद्योगधंद्याविषयी प्रश्न आहेत, उत्पन्न झालेलं काम म्हणजे शेतीमाल उत्पन्न झालेला त्याला मार्केट बघणं, खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आणि आरक्षणाचे प्रश्न हे सगळे सोडवायचे आहेत.
आता खानापूर तालुक्यामध्ये आणि विसापूर सर्कलमध्ये तुमच्या कार्यकर्त्यांची फळी आज असल्याचे काही विरोधक बोलतायत, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
विरोधक हे बोलतच असतात. आजपर्यंत राजेंद्र आण्णा असल्याशिवाय इलेक्शन झालं नाही आजपर्यंत. आणि माझी ओळखच नाही असं जर म्हणत असेल तर हा बालिशपणा आहे. त्यांच्या पिताश्रींना मी निवडून आणत होतो, मी स्वतः निवडून येतो. मग आता ह्याच्यावरती मी काय बोलणार? तुमच्या प्रश्नाला एवढ्या बाद झालं उत्तर.
100% तुम्ही लढणार आहात?
100% लढणार. लोकांनी इथपर्यंत मला आणलंय, मी 100% मी लढणार आहे म्हणून तर मी इथपर्यंत आलोय.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.